लगेच. अ, सर्वप्रथम this looks surreal to me. एक स्वप्न होतं की जे आज थोडंसं पूर्ण होतं असं वाटतंय आणि माझ्या आत्ता ना छातीत असं धडधडतंय की जे मला स्टेजवर आल्यावरती कधी होत नाही. अम, पण मला असं वाटतं की एक अ, छोटासा गमतीचा भाग आहे की जिथून गुलाबीची सुरुवात झाली. मला वाटतं की आपण ना सगळी लोकं आपल्या आयुष्यात अ, कुठेतरी विश्वास शोधत असतो. त्या विश्वासाने मला ही गोष्ट कदाचित सुचली. ती मी अम, आमचा जो पटकथा लेखक आहे, जो डायलॉग रायटर आहे भारद्वाज जोशी, त्याला ती ऐकवली. त्यांनी त्याच्यावरती सुंदर स्क्रीन प्ले डायलॉग्स केले. <coughs> त्याच्या पुढे त्याच्यासाठी चेहरे हवे होते. मी त्याच विश्वासाने त्या चेहऱ्यांकडे गेलो, कारण अ, ती स्टोरी लिहिताना मला कुठेतरी ते चेहरे दिसत होते. श्रुती दिसत होती कुठेतरी, कुठेतरी मृणालताई दिसत होती, कुठेतरी अश्विनी दिसत होती. आणि अ, अश्विनीताई असो, मृणालताई असो, श्रुती असो, अ, त्या कॅरेक्टर्सच्या बद्दल जी एक जी अ, उत्कंठा होती ती मला वाढवत न्यायची होती. त्याच्यानंतर विश्वासाचाच भाग म्हणून मग एका मित्राला ती स्टोरी ऐकवली. तो मित्र आनंद, ठीक आहे. आनंद बरोबर स्वप्नील, शीतल, सोनाली अशा आमच्या संपूर्ण टीमला ती स्टोरी ऐकवली. मग काय, सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलं, कंपनी फॉर्म करूयात. तिथेही परत एकदा विश्वास आला. मग त्याच्यानंतर याला अप्रतिम म्युझिक हवं म्हणून मग साई पियुषला अप्रोच केलं. त्यांनी विश्वासाने पाच गाणी केली की जी तुमच्यासमोर आज ऐकायला मिळतील, काही पाहायलाही मिळतील. अतिशय सुंदर गायक त्याच्यासाठी हवे होते, त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि तेही विश्वासानेच केला होता. तर हे सगळं करत असताना मला असं वाटतं की विश्वास जो आपल्याला सगळ्यांना हवा असतो तो विश्वास कुठेतरी गुलाबीत अधोरेखित होणार आहे. कारण मला वाटतं की मैत्रीमध्ये स्पेशली आपण सगळेजण एकमेकांवरती ट्रस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. एक अ, कोशिश आपण जी म्हणतो ना, तो एक ट्राय चालू असतो की आपण can I trust this person, जमू शकेल का मला. तर अशा या तीन जणी तीन जणी एकत्र येतात आणि त्या काय करतात ते बघायला मात्र तुम्हाला बावीस तारखेला थिएटर्समध्ये यावं लागेल. पण अ, विश्वासाने गुलाबी केली एवढं नक्की, आणि तुम्हाला तो पिक्चर आवडेल याचाही विश्वास आहे, हेही नक्की.